Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज.
पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध चिंचणी समुद्रकिनारी फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांना अतिउत्साह चांगलाच महागात पडलाय. समुद्राला आलेल्या भरतीच्या पाण्यात पर्यटकाची चारचाकी गाडी अडकल्याने मोठी तारांबळ उडाली आहे. नवीन मुंबई परिसरातून तीन पर्यटक चिंचणी समुद्र किनाऱ्यावर आले होते. फिरत असताना त्यांनी आपली इर्टिगा कार थेट वाळू आणि समुद्राजवळ नेली होती. अचानक समुद्राला भरती आल्यामुळे पाण्याची पातळी वाढली आणि पर्यटकाची कार समुद्राच्या लाटांच्या तडाख्यात सापडली. गाडी वाळूत खोलवर रुतल्याने पर्यटकांची मोठी धावपळ झाली. ही घटना लक्षात घेता स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. तात्काळ पोलीस प्रशासनालाही पाचारण करण्यात आले. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नानंतर आणि स्थानिक लोकांच्या मदतीने अडकलेली गाडी समुद्राच्या बाहेर काढण्यात यश आले. समुद्र किनाऱ्यावर फिरताना भरती ओहोटीच्या वेळांचे भान ठेवावे आणि आपली वाहने सुरक्षित अंतरावर उभी करावीत, असे आवाहन प्रशासनाकडून वारंवार केले जात आहे. अशा घटनांमुळे पर्यटकांच्या सुरक्षतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.